काल सिंधुदुर्ग जिल्हा परिषद बांधकाम विभागामध्ये जो काही बाउन्सरची दहशतवाद, बाउन्सर आणून दहशतवाद माजवण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं या सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल, सावंतवाडी तालुक्यात असेल, गेले काही महिने बाउन्सर फॅड हे निर्माण होताना कुठेतरी दिसतंय की बाउन्सर संस्कृती निर्माण, बाउन्सरची संस्कृती जन्माला कोणतरी घालण्याचा प्रयत्न करतो. पण काल शिवसेनेच्या माध्यमातून सन्माननीय आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली याला जो काही ठेचण्यात आलं, जो काही दणका दिला गेला, तो खऱ्या अर्थानं सिंधुदुर्गाच्या जनतेने समजून घेणं गरजेचं आहे की अशा तऱ्हेने सिंधुदुर्गातल्या जनतेने, सावंतवाडीतल्या जनतेने या बाउन्सर संस्कृतीला वेळीच ठेचणं गरजेचं आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून आमदारांनी असेल, ज्या पद्धतीने त्याला आळा घालण्याचा आहे, म्हणजे माझं तर स्पष्ट मत आहे की आज दहशतवाद पुन्हा एकदा या सिंधुदुर्गात माजवण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु वैभव नाईकांसारख्या सर्वसामान्य जनतेशी निगडीत आणि कार्यक्षम आमदारामुळे खऱ्या अर्थाने ह्या दहशतवादाला आळा कुठेतरी अजून घातलेला आहे, आळा बसत आहे वेळोवेळी. म्हणजे जो काही दहशतवाद ह्या उंबऱ्यापर्यंत येतो, उंबऱ्याच्या पलीकडे अजून गेलेला नाही, याला जबाबदार वैभव नाईक आहे. त्यामुळे हे जर माजायचं नसेल तर खऱ्या अर्थानं आता जनतेने याची दखल घेतली पाहिजे की आज ह्या दहशतवादाला पुन्हा एकदा माजवण्याचा, म्हणजे छत्रपतींचा पुतळा हा राजकोटला पडल्यानंतर ज्या पद्धतीने राणेंचे भाष्य वाक्य होतं, आज ही बाउन्सर सिस्टम म्हणजे तिलारीतलं काम मॅनेज करण्यासाठी एखादा ठेकेदार बाउन्सर आणतो, जिल्हा परिषदमध्ये सावंतवाडी पंचायत समितीतलं टेंडर मॅनेज करण्यासाठी बाउन्सर आणले जातात, म्हणजे एक प्रकारचं दहशतवाद माजवण्याचा आज ठेकेदार प्रयत्न करतो, एक राजकीय स्थानिक पदाधिकारी प्रयत्न करतायत, ह्याला कुठेतरी आळा घालणं गरजेचं आहे आणि त्यांनी आता जनतेने हे ओळखत जनतेने पाऊल उचलणं गरजेचं आहे. एक गोष्ट महत्वाची आहे, वेळोवेळी मी दहशतवाद संपवला, दहशतवादाविरुद्ध मी लढलो, हे मात्र ह्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. हे कधी दहशतवाद विरुद्ध लढले नाही, हे वेळोवेळी दहशतवादाला मिठी मारली, हे सिद्ध इथं होताना दिसतंय. कारण मी दहशतवाद विरुद्ध लढलो तर आता ते गप्प का? आज दहशतवाद सिंधुदुर्गात बाउन्सरगिरी ही माजवली जाते ना, मग आज त्यांना चालते का? तुम्ही जर दहशतवादी जर प्रत्येक वेळी होता तर आज गप्प का? माझा त्यांना प्रश्न आहे. परंतु हे दहशतवादाने यांनी मिठी मारली. दहशतवाद आज खऱ्या अर्थानं त्यांच्या मतदारसंघात मोठ्या संख्येने वाढताना दिसतोय. ठेकेदार, दोन्ही ठेकेदारांची कामं होती, ते तिलारी सुद्धा त्यांच्याच मतदारसंघात, आज पंचायत समितीतली पंचायत समिती सुद्धा त्यांच्याच तालुक्यातला विषय आहे. आज राणेंना ते नेते मानतायत, राणे दहशतवाद माजवायचा प्रयत्न करतायत. मग या सगळ्या गोष्टी आज दहशतवादाला जन्माला घालतायत. मात्र हे ठेकेदार, म्हणून मी सांगतो की खऱ्या अर्थाने हे दहशतवादाच्या विरोधात नव्हते, राणेंच्या विरोधात तेच नव्हते. हे खऱ्या अर्थानं दाखवायच्या दात वेगळे आणि खायचे दात वेगळे अशा प्रकारची दीपक केसरकरांची नेहमी वाटचाल राहिली राजकीय. आणि त्याच्यामुळे फक्त दाखवायचं होतं, जनतेला भासवायचं होतं की मी राणेंच्या विरोधात आहे, दहशतवादाचे, पण हे दहशतवादाच्या विरोधात नव्हते. हे दहशतवादाला नेहमी मिठी मारून आपल्या स्वार्थासाठी राहिलेले आहे.